राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र गौरव रथयात्रेचा शुभारंभ पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार श्री सुनील तटकरे यांच्या हस्ते मुंबई प्रदेश कार्यालयात पार पडला. यानंतर ही रथयात्रा सिंधुदुर्ग येथे पक्षाचे प्रदेश सरचिटणीस श्री बाप्पा सावंत यांच्या नेतृत्वाखाली आली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राष्ट्रवादी पक्षाच्या हजारो कार्यकर्त्यांसहित राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री अबिद नाईक यांनी या रथयात्रेचे जल्लोषात स्वागत केले. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वैशिष्ट्यपूर्ण नद्या आणि संगम येथील पाणी आणि माती या रथयात्रेतून मंगल कलशाच्या माध्यमातून मुंबई येथे घेऊन जाण्यात येणार आहे आणि एक मे रोजी महाराष्ट्र दिनानिमित्त हा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. ही रथयात्रा सिंधुदुर्गात आल्यानंतर मालवण येथील सिंधुदुर्ग किल्ल्यावरती रथयात्रेचे स्वागत करण्यात आले आणि सिंधुदुर्ग किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्वांनी दर्शन घेतले. तसेच तेथील पवित्र माती आणि किल्ल्यावरील विहिरीतील वि पवित्र पाणी एकत्र करून त्या कलशाची पूजा अर्चा करून कलश मुंबई येथून आलेल्या रथामध्ये समाविष्ट करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस श्री बाप्पा सावंत, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, जिल्हा सरचिटणीस सावळाराम अनावकर, प्रदेश चिटणीस सुरेश गवस, प्रदेश चिटणीस एम के गावडे, महिला जिल्हाध्यक्षा प्रज्ञा परब, प्रांतिक सदस्य विलास गावकर, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष सावंत, संदीप राणे, शहर अध्यक्ष इम्रान शेख, उपाध्यक्ष गणेश चौगुले, युवक तालुकाध्यक्ष निशिकांत कडुलकर, सचिन अडुळकर, केदार खोत, सुनील उर्फ बाळू मेस्त्री, राष्ट्रवादी मालवण तालुका अध्यक्ष नाथा मालवणकर, कुडाळ तालुकाध्यक्ष आर के सावंत, कणकवली तालुका अध्यक्ष राजेंद्र पावसकर, वैभववाडी तालुका अध्यक्ष वैभव रावराणे, देवगड तालुका अध्यक्ष रशीद खान, वेंगुर्ला तालुका अध्यक्ष संदीप पेडणेकर, ओबीसी जिल्हा अध्यक्ष सर्वेश पावासकर, तालुका उपाध्यक्ष विराज मालेकर, बंटी परब, कणकवली महिला तालुका अध्यक्षा स्नेहल पाताडे, जिल्हा सचिव सतीश पाटाडे, वैभववाडी महिला तालुका अध्यक्ष श्रेया मुद्रस, रमेश मोपेलकर, शशी मुद्रस, मोहन लसने, साईद काझी, मुश्ताक काझी, हनीफ काझी, नजीर शेख, जिल्हा सचिव सुनील चमनकर, महिला तालुकाध्यक्ष वेंगुर्ला ऋतुजा शेटकर, शहर अध्यक्ष सूरज परब, वर्धा परब, वेंगुर्ला तालुका सरचिटणीस संदीप सातार्डेकर, वेंगुर्ला उपाध्यक्ष सचिन पेडणेकर, संतोष राऊळ, दोडामार्ग तालुका उपाध्यक्ष मेंग्रेस देसाई, दिव्यांग सेल जिल्हाध्यक्ष साबाजी सावंत, जिल्हा उपाध्यक्ष एम डी सावंत, कामगार सेल जिल्हा अध्यक्ष प्रभाकर गावकर आदी उपस्थित होते.
पवार साहेबांनी व तटकरे साहेबांनी ही योजना आखली की एक मे दिवशी पासष्टव्या या आपल्या महाराष्ट्र दिना दिवशी चार विभागातून गौरव रथ, जे ऐतिहासिक गड किल्ले, नद्या, देऊळ यांची माती, पाणी व पुष्प घेऊन तो हुतात्मा स्मारकाला रथ जाईल व तिथे चार दिवसाचा कार्यक्रम आपण राष्ट्रवादी पक्षातर्फे ठेवलेला आहे. आणि आज कोकण विभागाचं बाप्पा सावंत साहेबांच्या उपस्थितीत आज सिंधुदुर्ग किल्ल्यावरून म्हणजे शिवाजी महाराजांच्या बालेकिल्ल्यातून बाप्पा सावंत साहेबांच्या उपस्थितीत हा रथ रत्नागिरीत रवाना होणार आणि तिथून रायगड रायगडवरून आमच्या ठाणा, ठाण्यातून मुंबई असा ह्या रथाचा प्रवास आहे. तर आज या वेळे वेळेनुसार या कार्यक्रमानुसार सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या या सिंधुदुर्ग किल्ल्याची माती आपण आणलेली आहे पूजन करून, त्याचबरोबर विजयदुर्ग किल्ल्याची माती आणलेली आहे. रामेश्वर देव देव देवालयाचं आपण पुष्प व इतर पाणी म्हणा, कर्ली नदीचं पाणी हे आपण इथेच आणलेलं आहे. ते आज आपण सर्वांच्या हस्ते या कलशात आपण ठेवणार आहोत आणि हा कलश आपण रत्नागिरीच्या दिशेने रवाना करणार आहोत. तर या आलेल्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे मी जाहीर आभार मानतो व कार्यक्रम चांगल्या पद्धतीने झाला समजून मी माझं भाषण संपवतो व पुढील चार शब्द बोलण्यासाठी
उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल.
जय राष्ट्रवादी.
हात लावा सर्वांनी.
नाही नाही माती ही आपली सिंधुदुर्ग, ही माती सिंधुदुर्ग.
हा, तिकडे बघा सर्वांनी. हा, बस.
माझे मोबाईल. चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. आमची भेट अशासाठी आहे, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादीचे अजित
हर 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 जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.